कोल्हापूर शहरातील फुलेवाडी परिसरात शुक्रवारी मध्यरात्रीच्या अंधारात गँगवारच्या रक्तरंजित नाट्यानं एका सराईत गुन्हेगाराचा अंत झालाय. महेश शिवाजी राख (वय 23) असं या मृत तरुणाचं नाव आहे. या क्रूर हल्ल्यामध्ये त्याचा मित्र विश्वजीत फाले मात्र गंभीर जखमी झाला आहे. या भयंकर घटनेनं कोल्हापूर शहरात दहशतीचं सावट पसरलंय. यानंतर पोलिसांचा मोठा ताफा घटनास्थळी तैनात करण्यात आला आहे. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. सराईत गुंड असलेला महेश राख हा नुकताच हद्दपारीची शिक्षा भोगून कोल्हापूर शहरामध्ये परतलेला होता. पण त्याच्या पुनरागमनाला काही तास उलटताच गंगाई लॉनजवळ 7-8 जणांच्या टोळक्यानं त्याच्यावर अचानक हल्ला चढवला. या हल्लेखोरांनी तलवारी, एडके, फायटर्स आणि लोखंडी गजांचा वापर करत महेशला रक्तबंबाळ केलं होतं. या निर्दयी हल्ल्यामध्ये महेशचा जागीच मृत्यू झाला, तर विश्वजीत फाले हा गंभीर जखमी झालेला आहे. या टोळक्यानं महेशच्या मित्राच्या घरावरही बियरच्या बाटल्या आणि दगडफेक करत तोडफोड केलेली होती. या प्रकरणी करवीर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलाय. करवीर पोलिसांच्या प्राथमिक तपासातून या खुनामागील सुडाच्या कथेचा आता पर्दाफाश झालाय. संशयित आरोपी आदित्य गवळी आणि महेश राख यांच्यात गवळीच्या पत्नीवरून जुना वाद होता. महेशने तिला घरी आणून तिच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतलेला होता, ज्यामुळे दोघांमध्ये सतत संघर्ष होत होता. या वैयक्तिक वैरामधूनच आदित्य गवळी आणि त्याच्या साथीदारांनी मिळून मध्यरात्रीच्या काळोखामध्ये हा रक्तरंजित हल्ला घडवला, अशी पोलिसांची शंका आहे. गुन्हेगारीच्या या काळ्या गर्तेत महेश राखचा अंत झालाय आणि या घटनेनं पुन्हा एकदा दाखवून दिलं की सूड आणि हिंसेचा मार्ग फक्त रक्त आणि विनाशाकडेच नेत असतो. कोल्हापूर शहरातील ही घटना गुन्हेगारीच्या क्रूर चक्रव्यूहाचा कटू सत्य अधोरेखित करते.